आपण पाहतोय चंद्रहार पाटील यांचा आज शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश होतोय आणि त्याच संदर्भातला हा कार्यक्रम आहे.
2 मिनिटं ट्रॅक थांबवा.
चंद्रहार पाटील
चंद्रहार पाटील यांच्या पक्षप्रवेशानंतर पैलवान संतोष वेताळ आबा सातारा जिल्ह्याचे
हे आता या पक्षप्रवेशानंतर जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा करणार आहेत. चंद्रहार पाटील हे शिवसेना ठाकरे गटात काहीसे नाराज होते आणि त्यानंतर आता चंद्रहार पाटील शिंदे गटात प्रवेश करतात. शिंदे गटाचा धनुष्यबाण त्यांनी हाती घेतला.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
आदरणीय डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील आणि सुरलीचा सुपुत्र सातारा जिल्ह्याचा पहिला हिंद केसरी संतोष आबा वेताळ आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा आज खऱ्या अर्थानं शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. सातारा सांगलीकर आवाज कमी येतोय या पक्ष प्रवेशासाठी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचबरोबर
त्यांच्या सोबतीत उपसरपंच सायगाव श्री सागर वंजारी, सुरलीचे उपसरपंच कृष्णात मदने, त्याचप्रमाणे समाजसेवक अमोल भोगे, सुशांत जाधव, श्री संजय कांबळे, लक्ष्मण मंडळे, पैलवान विकास पाटील, ओंकार काटकर यांचा सुद्धा या ठिकाणी पक्षात प्रवेश होत आहे.
चला सगळे आता बसा खाली, सगळ्यांना माझी विनंती आहे.
आपण पाहतोय दोनदा महाराष्ट्र केसरीचा खिताब जिंकलेले डबल महाराष्ट्र केसरी असलेले चंद्रहार पाटील यांनी अखेर आता धनुष्यबाण हाती घेतलेला आहे आणि पैलवान चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कायमचा जय महाराष्ट्र करत शिंदे गटात प्रवेश केलेला आहे.
हॅलो, बाकीचे सगळे बसून घ्या. चला साहेब, दोन
सांगली लोकसभा मतदारसंघामधून चंद्रहार पाटील यांनी निवडणूक लढवली होती. तर चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठी सुद्धा उद्धव ठाकरे हे आग्रही होते. तर चंद्रहार पाटील यांनी सोशल मीडियाद्वारे पोस्ट करून आपल्या शिंदे गटातल्या प्रवेशाविषयीची सुद्धा माहिती दिली होती. चंद्रहार पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवली होती. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी त्यांनी ही निवडणूक लढवली होती. तर यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. तर आता चंद्रहार पाटील हे सरकारसोबत जाण्याचा निर्णय घेत त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.
तर काही दिवसांपूर्वीच मंत्री संजय शिरसाट यांनी सुद्धा हाच दावा केला होता. तसंच चंद्रहार पाटील हे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असं सूतोवाच त्यांनी केलं होतं आणि त्याचप्रमाणे आता चंद्रहार पाटील हे शिवसेनेत गेलेले आहेत. त्यांनी शिंदेंची साथ देणं पसंत केलेलं आहे आणि उद्धव ठाकरे यांना त्यांनी जय महाराष्ट्र केला. तर शिवसेना पक्षप्रवेशाआधी चंद्रहार पाटील आणि मंत्री उदय सामंत यांच्यात बातचीत झाली. तसंच या दोघांशीही बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
काही दिवसांपूर्वी उद्योगमंत्री उदय सामंत हे सांगली दौऱ्यावरती असताना त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती, चंद्रहार पाटील यांनी ज्याप्रमाणे माझ्या गळ्यामध्ये हार घातलाय त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांना गळ्यामध्ये हार घालायची संधी द्या, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांचं होतं. आणि आज चंद्रहार पाटील यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होतोय. माझ्यासोबत उद्योगमंत्री उदयजी सामंत आहेत. सर, तुम्ही एक इच्छा व्यक्त केली होती सांगलीमध्ये, आज ती इच्छा पूर्ण होते, आज हार घालायची संधी देत आहेत.
नाही, नक्कीच आमची सगळ्यांची इच्छा पूर्ण होते, कारण चंद्रहारसारखा एक चांगला कार्यकर्ता, चांगला नेता युवकांमध्ये त्यांचं आकर्षण आहे आणि असा नेता ज्यावेळी पक्षामध्ये येतो त्यावेळी आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे, शिंदे साहेबांना देखील आनंद आहे. आणि विशेष म्हणजे अनकंडिशनल व्यक्ती ज्यावेळी पक्षामध्ये येते त्याचा एक विशेष आनंद असतो. आज सुहासजी बाबर देखील सांगलीचे इथं आहेत. आज ज्या भावनेतनं त्यांनी शिवसेना धनुष्यबाण हा स्वीकारलेला आहे आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि मी शिंदे साहेबांच्या आणि शिवसेनेच्या वतीनं त्यांच्या सगळ्या लोकांना अभिवाचन दिलेलं आहे की त्यांना जो पूर्वी पश्चाताप झाला तो धनुष्यबाणाच्या शिवसेनेमध्ये पश्चाताप होणार नाही, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होणार नाही.
असं काय नेमकं ठाकरे गटामध्ये होतंय, कारण अनेक नेते जे आहेत ते ठाकरे गटाला सोडून जाताना पाहायला मिळत आहेत. नेमकी काय नाराजी जी आहे ती ठाकरे गटामध्ये?
नाराजी म्हणता येणार नाही, कारण मी माझ्या क्रीडा क्षेत्राविषयी अनेक वेळा मीडियाच्या माध्यमातून असेल, महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या बाबतीत असेल किंवा क्रीडा क्षेत्राच्या बाबतीत असेल, आंदोलन केली, उपोषणही केली, पण त्या गोष्टीला कुठेही न्याय मिळाला नाही. खरं तर आज माझी जी ओळख आहे कुस्तीमुळं, महाराष्ट्र केसरी म्हणून ज्या खेळानं मला मोठं केलं त्या खेळाची डोळ्यासमोर हेळसांड होत असताना ते कुठंतरी मला बघवलं नाही आणि त्यासाठी मी प्रयत्नही केले. हे त्या शिवसेनेमध्ये असताना प्रयत्न केले, पण सत्तेशिवाय काय चालणार नाही हे माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस मी हा निर्णय घेतला.
सांगली जिल्ह्यात आता शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेना कशा प्रकारे वाढीस लागणार आहे, कारण असंख्य कार्यकर्ते आज आपल्यासोबत आलेले आहेत.
आज खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे आमच्या विभागाचे आमदार सुहास भैया बाबर आहेत, सांगलीचे दुसरे खासदार धैर्यशील दादा माने आहेत आणि त्याचबरोबर इतर पदाधिकारी अतिशय प्रचंड ताकदीचे ह्या पक्षामध्ये आहेत आणि त्याचबरोबर आज मी या पक्षामध्ये प्रवेश करतोय. त्यामुळे खरोखर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना हा पक्ष 100% त्या सांगली जिल्ह्यामध्ये वाढेल.
येत्या काळामध्ये शिवसेना पक्ष हा सांगली जिल्ह्यामध्ये वाढेल असा विश्वास जो आहे तो पैलवान चंद्रहार पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.
आपण पाहतोय चंद्रहार पाटील यांनी शिंदे यांची साथ देणं पसंत केलेलं आहे. तसंच मंत्री उदय सामंत यांनी सुद्धा काही सूचक वक्तव्य त्यांच्या सांगली दौऱ्यादरम्यान केलं होतं आणि शिंदे यांना चंद्रहार पाटील यांच्या गळ्यात हार घालण्याची संधी द्यावी असं विधान त्यांनी केलं होतं आणि त्यानंतर विविध चर्चांना उधाण आलं. तसंच संजय शिरसाट यांनी सुद्धा चंद्रहार पाटील यांच्या शिंदे गटात जाण्यासोबतच्या चर्चांसंदर्भात काही अंदाज बांधले होते, काही विधानं केले होती आणि त्यानंतर आता चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडलेली आहे आणि शिंदेंना साथ देणं पसंत केलंय. आपण पाहतोय चंद्रहार पाटील यांचं शक्ती प्रदर्शन सुद्धा यावेळी ते करतायत शिवसेना पक्षप्रवेशाच्या दरम्यान. तर आता अशा प्रकारे ठाकरेंचा चंद्रहार आता शिंदेंच्या गळ्यात पडलाय. तर सांगलीत ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडलेली आहे आणि त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणं पसंत केलंय.